महत्त्वाची सूचना, सदर व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक असून व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी बघावा, बाकी कोणाचं मन दुखावण्याचा हेतू नाही.
तर चला मित्रांनो, स्टोरीला सुरुवात करू. कॅमेरामॅन आहे जोकी आणि त्याच्यासोबत आज गेलेला आहे डोकी. तर हे पुढे काय करतात ते या व्हिडिओमध्ये सर्वांनी नक्की बघू. चला स्टार्ट करू स्टोरी.
सर आपले तर बॅग I D ना स्टँड ते विसरून आलो घरीच.
अरे त्याचा काय टेन्शन घेस, ते आपले जमू. चल.
ना सर इकडे जरा शंभर राहायला लागत आहे, बारकी डोंगरे पण पक्की वेट आहे.
अरे ते मला नको शिकवस, चल कागद दे इकडं. असं आहे काय? चल. अर कॅमेरा तर आपले विसरलो, मोबाईल आहे माझ्याकडे, त्याच्यात सगळा शूट करून घे, त्या बारीक बारीक वस्तू आल्या पाहिजेत.
दे इकडं.
चल लाग कमाल. हा हाय पोरा, हो मी इकडे टेन्शनात ना तुम्ही तिकडे खुश, तर तुम्हाला पण हा बेस वाटत हवा. कॅमेरामॅन आहे जोकी, मी आहो डोकी. आपले चॅनलचं नाव आहे लिफ्टे. ये बारकले डोंगरेत हा बिबटे. चला तुम्हाला दाखवत आहो. चला. हाय मित्रांनो, तर आपले ये बारकले गावाचे मोठे डोंगरे तिथे आहो. पुढं काय काय आहे ते तुम्हाला सगळं दाखवत आहो. खमॉन.
एक आडवा गडीभर थांब ना, खाऊ भाकरी कमी नाही भूक लागेल आहे.
मग तुला रॉग कसाक नाही आला? घडीभर मी बोलत आहो थांबतास.
चला शूटिंग पण नाही करायचं, भूक लागली ते सांग ना.
रे वेडे, ये डोंगरेत का तुझे बापने भाकरी ठेवला? र असाच उपाशी पोटी काम करायला ग ना, जे भेटेल ना ते खायला ग. चल मग उंदीर मुंदीर then मारून. त्याला अख्खा शूटिंग करून घेऊन जात आहे, नाही तर घुसलो जर आपल्याला तिथं.
सर
हो यो तिकडे गेला आहे ना, तर कालदीस चिरेल ते मारून घे, नाही तर भाग आला ना तर त्यात जमायचं नाही. असं होतं असे मोठे डोंगराला काम करायला लागत तर भेऊच राहत.
हजाराक भारी वाटला वर सात मर मला जरा देतास तर काय मरतास
अरे हो ना, अरे आठवच नाही त्याचा. चल झाली माझी चूक, पण माझ्याकडे एक आयडिया आहे
काय हट लगे भूकत आन मरण पण अजिबात नाही असं करायचो.
ना. मर ना नाही कस तर. अरे विडे, मी तुझ्या मित्रच आहोत ते सांगा, कोणी पारका नाही. पेशील तर दोन दिवस जगशील, नाही तसाच मरशील.
हम्म
हू काय विडे पे पोटाला सुख भेटेल सुख.
सांगायचं ते पेता पण कोणाला सांगू नको दाखवायचोस.
हो नाही सांगा, थांब मी लगेच आलो.
हो
अरे जिरा खदुलेसी आहे हाव काय?
जे गप कसा बसा पेतो आता.
ओ वाटला ना बेस?
आता जरा वाटला जीवाला बेस असा.
ओ झाला ना सगळा? तर बाटली खालतं ठेव ना, शूटिंग चालू कर, आता भुसले जल तर आपल्याला.
हो.
अरे कर ना पटकन वेडे, टाइम झाला आहे, तुझा विचार नाही आहे.
थांब ना, कॅमेरा पण चालू करू दे. हा, चल.
तर मित्रांनो आपल्या हो बारकेश डोंगरेच्या मध्ये इकडा कावल्याची कांदे नैची आणो आपले दोन एक पोपी, त्याची भाजी करू सुखीच. आपला कॅमेरामॅन आहे जोकी, त्याचा पोट आहे दुखी, त्याला करायचं आहे सुखी. चलो आता आपले कामाला लागू.
मध्येच माझं नाव घ्यायची काय गरज होती तुला?
अरे वेडे, तुझा नाव घेतला तर तू फेमस होशील, माझा काय आहे निस्ताच बडबड करन.
अरे असा शूटिंगचा तू काय देत आहेस? चाललो मी घरा.
ए थांब ना.
हो जा तू, तुझा तू काय पण कर, चाललो मी.
आयला रे यो गेला ना, आता शूटिंगचा काय करायचा, वरच ते सरचा दबाव तो लग्गे मारून टाकल ना. तुम्ही काय ना का चॅनलवर नवीन हवास तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा ना आपल्या मित्रांना शेअर करा, एक चांगली कमेंट करून प्रोत्साहन द्या. Thank you.